नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय मसाले भात. त्यासाठी मी हे 3 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत, कारण हा आपल्याला भात मऊ छान करायचा आहे. फोडणीसाठी आपण हे 2 मध्यम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. हा कढीपत्ता, हे लांबट आकाराचे 2 छोटे टोमॅटो, हा फ्लावर आहे 1 वाटी, ही भातात टाकायला शिजताना कोथिंबीर घेतलेली आहे, हे 20 ते 25 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं ह्याची मी आता पेस्ट करून घेणार आहे. आणि भातात टाकायला हा हिंग, मिरची पावडर आणि गोडा मसाला घेतलेला आहे. बघा आता गॅसवर मी हा कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकर गरम होईपर्यंत मी हे तांदूळ स्वच्छ 3 वेळा धुवून घेते. आता फोडणीसाठी मी हे साधारण 2 ते 3 चमचे तेल आता कुकरमध्ये टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता ही एक छोटा चमचाभर मोहरी, एक चमचा छोटा जिरे, हे दोन्ही चांगलं तडतडलं की बघा आता जिरे मोहरी तडतडलेली आहेत, त्यात आता टाकूया हा कढीपत्ता. कढीपत्ता थोडा वेळ आता परतून घ्या. त्यात आता हा टाकूया उभा लांबट चिरलेला कांदा. कांदा आता छान मऊसर होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. बघा आता कांदा असा छान मऊ परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकूया हा 1 वाटी फ्लावर. तुमच्याकडे फ्लावर नसेल तर तुम्ही बटाटा किंवा वाटाणे कोणत्याही फळभाजीचा वापर करू शकताय. आता हा फ्लावर आपण कांद्याबरोबर छान परतून घेऊया. एक फ्लावर 2 मिनिटं परतल्यानंतर हा उभा चिरलेला टोमॅटो, प्रत्येक पदार्थ टाकल्यानंतर आपण हे 2-2 मिनिटं असं छान परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकूया ही आलं लसूण पेस्ट.
टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण ही आता एक साधारण बारीक चिरलेली 2 चमचे कोथिंबीर टाकूया. फोडणीत कसा कोथिंबीरीचा वास छान लागतो म्हणून आपण हे आता कोथिंबीर थोडा वेळ परतून त्यामध्ये आता टाकूया हे धुवून निथळून घेतलेले तांदूळ. हे सगळे तांदूळ असे आपण टाकून घेऊया. तांदूळ बघा आता असे तेलात आपण छान परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये टाकूया थोडीशी हळद, थोडा हिंग, ही 1 चमचा मिरची पावडर आणि हा 2 चमचे गोडा मसाला. बघा गोडा मसाल्याचा व्हिडिओ माझा अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघितला असेलच. मी हा घरी केलेला माझा होममेड गोडा मसाला ह्या भातामध्ये वापरला आहे. आता हे छान असं परतून घेऊया. आता हा भात आपल्याला मऊ करायचा आहे म्हणून मी हा 3 वाटी तांदळासाठी साधारण 8 वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. आणि भात फोडणी टाकल्यानंतर तांदूळ भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. थंड पाण्यामुळे काय होतं, आपला भाताचा कण मोडतो, म्हणून ह्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. आता शेवटी टाकूया आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक अर्धा चमचा साखर. आता हे थोडंसं हलवून घेऊया आणि कुकरचं झाकण बसवून ह्याच्या मी आता 3 शिट्ट्या करून घेते. बघा आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. वाव, किती छान मस्त मऊ भात झालेला आहे बघा कसा. बघा नवीन असा किंवा बॅचलर्स असा पहिल्यांदा जरी करत असला तर न चुकणारा असा मऊसूद मसाले भात आपला तयार झालेला आहे. हा आता आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीरीनं गार्निश करूया. पहिल्यांदा आपण कोथिंबीर टाकलेलीच आहे, पण गार्निशिंगसाठी अजून आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीरचा वापर केलेला आहे. बघा मैत्रिणींनो, माझा हा भाताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.